राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला.
विद्यार्थी मित्रांनो, हा किल्ला मध्ययुगीन दख्खनमधील सर्वात शक्तिशाली लष्करी अभियांत्रिकी, अद्वितीय जलव्यवस्थापन व आश्चर्यकारक नगररचना आणि व्यवस्थापन असा या वैविध्याने नटलेला हा एक किल्ला आहे. हा किल्ला 12व्या शतकात देवगिरीच्या यादवांनी याची स्थापना केली.
कुठल्या किल्ल्यावर आहे? देवगिरी किल्ला. मुळात लक्षात ठेवा, आपण आहोत सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, बरोबर? याचं पूर्वीचं नाव होतं औरंगाबाद. काय होतं शहराचं नाव? औरंगाबाद. आपण पाहायला आलेलो हा दौलताबादचा किल्ला आहे. कुठला आहे? दौलताबाद. दौलताबाद हे नाव नंतर आलं, परंतु 11व्या शतकात यादवांनी काय केलेलं आहे? ह्या किल्ल्याचं निर्माण केलेलं आहे. कुणी? यादवांनी. आणि 100 वर्ष, एक शतक सत्ता गाजवणारे ते एकमेव शासक या किल्ल्यावर होऊन गेलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट जलव्यवस्थापन असेल, नगररचना असेल, या दृष्टिकोनातून भारताच्या इतिहासातला आणि दक्षिण पठारावरचा हा काय आहे? सर्वात अभेद्य असा किल्ला आहे. त्याला आपण आज भेट देणार आहोत. सुरुवातीला जे गेट पाहिलं तो होता मुख्य एंट्रन्स, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार. तिथून आतमध्ये आलं, तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं असेल तर यायला फक्त अरुंद वाटा आहेत, बरोबर की नाही? जर समजा शत्रूंनी हल्ला केला, तुम्ही जर दरवाजे खिळे पाहिले असतील, बरोबर? हत्ती आणून जरी धडकवले तरी सुद्धा हत्तीला इजा होईल, पण दरवाजा तुटणार नाही, यासाठी त्या काय लावलेले असतात? खिळे लावलेले असतात. मूळतः हत्ती घेऊन त्याच्यावर ओंडके बांधून दरवाजे तोडले जायचे, परंतु हत्तीला वेग घेण्यासाठी सुद्धा जागा तिथं नाहीये. बघितली का नाही? आता सुद्धा बघायचं, हत्ती जर असं ओढत आला दरवाजा तुटू शकतो इथलचा? नाही. या किल्ल्याला मूळतः 3 प्रवेशद्वार आहेत. किती प्रवेशद्वार आहेत? 3. एक मुख्य प्रवेशद्वार आत्ताचा हे, इथे एक छोटा आहे ना, हा एक पुढे गेल्यानंतर एक आहे, तो काळा कोट आहे, तो शेवटचा प्रवेशद्वार आहे किल्ल्यात एंट्री करायचा. त्याच्यानंतर गेल्याच्या नंतर पुढे आणखी दुसरा एक भुयारी मार्ग आहे. त्याच्या अगोदर एक मूळ किल्ला आणि हा पठाराचा जोडण्यासाठी एक पूल आहे. तो पूल काढून घेतल्यानंतर कुणालाही किल्ल्यात प्रवेश करता येत नव्हता. ते आपण पुढे पाहणारच आहोत. पुढे अनेक तोफा आहेत, खंदक आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर शिस्तीत आपल्याला रांगेत पुढे जायचं.
आणि माकडाला छेडछाड करायची नाही. हा, काही खाय.
विद्यार्थी मित्रांनो, हा आहे उंच मिनार अल उद बिन बहमनी म्हणजेच अहमद शाह द्वितीय द्वारा निर्मित आहे. हा फारसी कलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. याचे निर्माण सन 1445मध्ये गुजरातच्या विजयानंतर करण्यात आले होते, हे लक्षात ठेवावे.
ही आहे मेंढा तोफ.
दौलताबाद किल्ल्यावरची मेंढा तोफ. हिला मेंढा तोफ का म्हणायचं? कारण की हिला हे जिकडचं तोंड आहे इथं, तिथं तोंड मेंढ्याच्या तोंडासारखं आहे म्हणून हिला मेंढा तोफ म्हटलं जातं. तर या तोफेची रचना जी आहे तर याला बाहेरून हा तांब्याचा पत्रा आहे, आलं लक्षात? मुलामा तांब्याचा आहे आणि आतमध्ये ते लोखंडीचा आहे. आणि या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे ही तोफ चारही दिशाला, चारही बाजूला वळवता येते.
360.
जवळपास हा 360 अँगल मध्ये काय करता येतं, फिरवता येतं. ज्या दिशेने शत्रू आला त्या दिशेने या तोफेला वळवलं जातं. या किल्ल्यावरची ही सर्वात मोठी तोफ, आलं लक्षामध्ये? हा, अशी जी एक तोफ मोठी आहे, तुम्ही जंजिरा किल्ल्यावर गेलात, जंजिरा किल्ल्यावर कलाल बांगडी नावाची तोफ आहे, पाहिले तुम्ही ती एक तोफ.
हा, वर
त्यानंतर आशिया खंडातली म्हणजे भारतातली किंवा आशिया खंडातली सर्वात मोठी तोफ जयगड किल्ला राजस्थानमध्ये आहे, अलग लक्षामध्ये? तिचा मारा जवळपास 35 किलोमीटर पर्यंत जातो. किती किलोमीटर? 35 किलोमीटर. ती फक्त टेस्टिंगसाठी एकदाच चालवली आणि ज्या ठिकाणी तो मारा झाला त्या ठिकाणी खड्डा पडला आणि तिथे जलाशय निर्माण झाला.
वा,
आली गोष्ट निर्माण लक्षात? त्याच प्रकारे दुसरी एक मगर तोफ आहे, ती परांडाचा किल्ला आहे तिथं आहे तो, आलं लक्षात? हा. आणि त्यानंतर अहमदनगरची इथं मुलुख मैदान एक तोफ नावाची तोफ आहे, ती अहमदनगरच्या किल्ल्यावरती आहे. अशा प्रकारे या भारतातल्या 5 सर्वात मोठ्या तोफी आहेत. याच्यामध्ये जे इथं सुरुवातीला लिहिलंय हे इथं बादशाह आलमगीर औरंगजेबचं नाव आहे. त्याच्यानंतर इथं ही तोफ किला सिकस म्हणजे हिने कुठल्याही किल्ल्याला भेदणारी तोफ आहे असा त्याचा अर्थाचा इथं काय केलेलं आहे, नोंद केलेली आहे. आणि इथे जी नोंद केलेली आहे ती हे जे ईश्वर आपल्याला काय करेल, सगळी संपत्ती देईल, आपलं सगळं चांगलं करेल, अशा प्रकारचा काय इथं उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारची ही जी तोफ आहे या किल्ल्यावरती आपण किती तोफ पाहिल्या? 3. हिचं नाव मेंढा तोफ. वरती गेलो तर ती कोणती बघितली?
काळी तो काळी
काळा पहाड तोफ. आणि वरती होती सगळ्यात ती दुर्गा तोफ. या तिन्ही तोफ काय रे, या 360 डिग्री मध्ये फिरतात आणि कुठल्याही प्रकारे मारा करण्यासाठी त्या सज्ज होत्या. आणि हे
ही जी तो फिरते ना, हे जो मधला पॉईंट आहे
हा
हे मरलं त्याच्यावर.
त्याच्यावर फिरतात, म्हणजे बॅलन्स केलं जातं तोफेचं.
याच्यावर फिरत होती तोफ. आलं लक्षामध्ये?
निशाण आहे सर.
हा, आलं लक्षामध्ये?
हां हां, नाही नाही, खाली येते, खाली
ही तोफ आहे.
बघू द्या
छिद्र येते, त्याच्यावरती फेकवलं जातं.
थोडं मागं सारखा, मागं सारखा, मग कळल तुम्हाला.
तर का मग हां, त्याच्या खाली छिद्र नाही दिसत नाही ते, एकदम खाली सेंटरला हे जे आहे ना याच्या खाली
खालच्या बाजूला आहे का नाही पहा.
बाकीचे तोफे नाही, खालच्या तोफे ते ओळख नाही, एका दिशेने मारा केला जातो. त्या एका गाडी असते ना, बैलगाडी गाडा, त्याच्यावर फिटलेला असतात आणि त्या ढकलीत हा
एक असंही आवश्यकता आहे, हे दिसायला ना, ह्याच्यावर ठेवल्या जाते ही.
वर होती अगोदर,
होती अगोदर, आता
हां,
त्याच्यामुळे ती फिरायची
हा फिरायची, आता बाजूला काढून ठेवली त्यांनी.
बाजूला काढून
साईडला.
हे ह्याच्यावर असती
ठेवली, लोक पाडतील भेटतील म्हणून. तिथे खाली छिद्र आहे.
हा हा
आणि ही त्याच्यावर जाऊन ठेवलेली असते.
हो,
आता पहा, ही उचलताना किती ताकद लागत असेल, वजन किती असेल अंदाजे हिचं?
ठीक आहे. इथं काही काळ औरंगजेब ज्यावेळेस दिल्लीवरून भारतात दक्षिण भारत काबीज करण्यासाठी आले होते, त्यावेळेस बराच काळ त्यांनी काय केलं होतं, या किल्ल्यावरती काढला होता आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू काय झाला, इथंच झाला.
ऐका रे, ऐका ऐका.
खुलताबादला त्यांची काय आहे, औरंगजेबची समाधी सुद्धा आहे. म्हणजे दिल्लीवरून. आणि दुसरी एक गोष्ट, मोहम्मद तुगलकाने दिल्लीवरून त्याची राजधानी दक्षिण भारत जिंकण्यासाठी दिल्लीवरून त्याची राजधानी काय केली होती, दौलताबादला आणली होती. कुठं आणली होती?
दौलताबाद.
दौलताबादला. कशासाठी? कारण त्याला संपूर्ण भारतावर राज्य करायचं होतं म्हणून. परंतु त्याला ते आणणं शक्य झालं नाही. रस्त्यात येताना त्याचे माणसं असतील, सैनिक असतील, जनावर असतील, अत्यंत मृत्युमुखी पडले आणि इथं त्याला काय ते जमलं नाही. त्याला पुन्हा इथलची राजधानी दिल्लीला घेऊन जावं लागली. इतिहासात त्याची नोंद येडा मोहम्मद म्हणून सुद्धा केली जाते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे.
दुसरं
जसं जसं तुम्ही पुढे जाताल तसं तुम्हाला आणखी इतिहास समजेल. ठीक आहे, चला.
छान सांगितली माहिती. काय आवाज एकदा जोरात. हां सर, यामध्ये या, पुढे या.
हा, हे पहा, आपण या लक्ष द्या, लक्ष द्या इकडं. आपण आता सध्या किल्ल्यावरती एक मुख्य ठिकाणी उभे आहोत, बरोबर? तुम्हाला आजूबाजूला दिसतंय हा खंदक आहे पूर्ण. काय आहे? खंदक. हा काय आजचा नाही, हा त्याच काळात देवगिरीची किल्ल्याची ज्यावेळेस रचना केली गेली त्याच वेळेचा हा भाग आहे. इथं काय, हा बंद केल्याच्या नंतर रात्रीच्याला काय व्हायचं, हा आता पूर्ण गेट केलाय, रात्रीच्याला काय करायचं, बंद केलं जायचं.
चला मग, चला मग.
काय केलं जायचं? बंद केलं जायचं.
ओके.
त्यामुळं शत्रू तरी ते सहसा किल्ल्याच्या मुख्य भागात पोहोचू नयेत त्यासाठी काय केलेलं आहे, ही रचना केलेली आहे. ही रचना सुद्धा त्यांनी काय केले, वरून फोडत फोडत आलेले आहे. हे काय पिलर इथं लावलेले नाही, हे याच डोंगरात याच खडकात हे पिलर काय केले, खोदलेले आहे. आलं लक्षात? आता इथं चिंचोळे रस्ते आहेत, एकदम शांततेत चालायचंय, कोणी ओरडायचं नाही. लाईट गेली, अचानक लाईट गेली तर जागेवर थांबायचं. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, अजिबात कोणी ओरडायचं वगैरे नाही, घाबरून तर बिलकुल जायचं नाही. रस्ता आपल्याला माहित आहे, आपण योग्य दिशेने जाणार आहोत.
फक्त बोलू नका, कारण आवाज घुमतो इथं.
आले का सगळे? हे पहा, आता आपण किल्ल्याच्या एका विशिष्ट भागामध्ये प्रवेश करत आहोत, बरोबर आहे? हा आहे अंधेरी मार्ग. कुठला आहे? अंधेरी मार्ग. जरी समजा त्या खंदकाजवळून शत्रू आतमध्ये आले तरी ते सहसा किल्ल्याच्या मुख्य भागात पोहोचू नयेत त्यासाठी काय केलेलं आहे, ही रचना केलेली आहे. ही रचना सुद्धा त्यांनी काय केलंय, वरून फोडत फोडत आलेले आहे. हे काय पिलर इथं आणून लावलेले नाहीत, हे याच डोंगरात याच खडकात हे पिलर काय केले आहेत, खोदलेले आहेत. चला या, खाली बघून चला.
मेन म्हणजे. आणि दुसरं म्हणजे.
विद्यार्थी मित्रांनो, किल्ला वर चढून आल्याच्या नंतर ही इमारत मुघल बादशाह शहाजहान आणि त्याचा मुलगा आलमगीर औरंगजेब यांचे ग्रीष्मकालीन आवडते निवासस्थान मानले जाते. याचे निर्माण शहाजहानच्या हुकुमावरून हिजरी संवत 1010मध्ये म्हणजे 1636मध्ये केले गेले. हा बारदरी नावाने ओळखला जाणारा किल्ल्याचा भाग आहे. या मोकळ्या अंगणात चारीकडे लहान मोठ्या खोल्या आहेत, ज्यात त्यांच्या उत्तरी भागात बाहेर निघालेला दिसतो. ही एक दोन मजली इमारत आहे. वरील माळ्याच्या बाहेर निघालेल्या भागाला एक हवेशीर दालनाच्या स्वरूपात निर्माण केलेले आहेत. हे बारामहल असल्यामुळे हे बारदरी नावाने ओळखले जाते. हे इमारतीचे एक भव्य स्वरूप आहे. त्यानंतर यासाठी लाकडाचाही उपयोग करून हे बांधकाम करण्यात आलेले आहे. हे आपण व्यवस्थित प्रकारे पाहिले पाहिजे.
ही सगळी किल्ल्याची तटबंदी आहे आणि हे समोर दिसतंय ते भारत मातेचं इथं काय आहे, मंदिर आहे. तुम्ही लक्षपूर्वक पहा, ही सगळी किल्ल्याची मजबूत अशी तटबंदी आहे.
वावळर फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला.
ही एक विहीर आहे आणि ही विहीर सरस्वती बारव या नावाने ओळखले जाते. ही एक सुंदर अशी बारव आहे. ही दगडात तयार केलेली आहे.
कुठलं? हा, घृष्णेश्वर मंदिरामध्ये. कुठं आलो? घृष्णेश्वर. हे बघा, या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार राष्ट्रकूट राजा पुणे कृष्णदेवानं केलेला आहे. त्याच्यानंतर 16व्या शतकात शिवाजी महाराजांचे आजोबा कोण? काय नाव त्यांचं? मालोजी राजे भोसले. अगदी बरोबर. मालोजी राजे भोसलेंनी काय केला? हा मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केलेला आहे. अहो, काय हे पण इथं भिंती बघतात का सगळ्या? हे सगळं तूट फूट झालेलं होतं, त्यांनी काय केलं? दुरुस्त केलं. आणि ते काय करायचे? नियमाने ह्या घृष्णेश्वराची काय करायचे? पूजा करायचे. हे पवित्र असं मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी काय आहे? एक ज्योतिर्लिंग म्हणून हे प्रसिद्ध आहे. त्याच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तू पाहिलं का मंदिर? दर्शन घेतलं ना? हा, ठीक आहे. चला, आता इथून पुढे आपण जाणार आहोत जगप्रसिद्ध ज्या लेण्या आहेत, कैलास लेणी पाहायला तिथं जाणार आहोत. तिथं सुद्धा तुम्ही काही गोंधळ करायचा नाही. जी माहिती सांगितली जाईल ती माहिती व्यवस्थित ऐकायची, समजून घ्यायची आणि आपल्या घरी गेल्यानंतर मित्राला सुद्धा सांगायची. ठीक आहे? चला.
ओळखलं जातं. तर या मंदिराला तीन नाव म्हणून जास्त करून फेमस आहे. एक सुतारची झोपडी, एक विश्वकर्मा मंदिर आणि एक चैत्य विहारा. आणि एक विश्वकर्मा मंदिर का म्हणून त्याला का ओळखलं जातं? कारण जे कार्विंग गेलं आतमध्ये ते पुरं लाकडाचे केलेले आहे. तुम्हाला असं फील होणार तुम्ही लाकडाच्या मंदिरात आलेले आहे, लेकिन पुरं कार्विंग ना दगडात लेणं कोरलेलं आहे. तर सुतार लोक असते का जे लाकडाचे कारागर असतात, त्यांचे जे मेन गुरु होते का विश्वकर्मा भगवान ते त्याच्यामुळे त्यांना विश्वकर्मा मंदिर ओळखलं जातं. तर बघा सर्वात वरती बघा, तुम्हाला सगळ्यात वरती तुम्हाला मिथुन कप्पल बघायला भेटणार. मिथुन कप्पल म्हणजे त्याच्या आतमध्ये नाही का बघा नवरा बायको दाखवलेलं आहे आणि त्यांचे दोन दोन मुलं दाखवलेले आहे.
मिथुन कपल.
तर त्यांना असं सांगितलेलं आहे 6 सेंचुरी AD मध्ये ते नेक्स्ट पिढी येते का लोकसंख्या कशी कम करणार म्हणून, म्हणजे आपण दोघं आपले दोघं, म्हणजे जितका छोटा परिवार असणार तितका चांगला असणार, त्यावेळेस सांगितलेलं आहे. तर सगळ्या धर्मामध्ये दोन पंथ असतात. बुद्ध धर्मामध्ये हियाना और महायाना, हिंदू धर्मामध्ये शिव और वैष्णव आणि जैन धर्मामध्ये श्वेतांबर और दिगंबर. तर बघा याच्यामध्ये 35 फुटाचा स्टॅच्यू बनवला आहे टीचिंग मुद्रामध्ये, ते पण स्तूपासोबत. तर बघा सर वरती समोर दिसतं लाकडाचा गेट दिसतो का? लाकडाचा डोर बघा दिसला का? त्याच्यावरती बघा हे डिझाईन दाखवलं त्यांना, पेपराचं पान असतं का, पानासारखं डिझाईन दाखवलेले आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मध्ये इंडो बघायला भेटणार सारखं. तर वर्षामध्ये 2 दिवस असे येतात इथं, 10 मार्च आणि 3 ऑक्टोबर संध्याकाळी 4 वाजता पुरा रोशनी असते इंडोची, पुरा रोशनी इंडोच्या आतमध्ये जाते. फक्त त्यांच्या पहिले पायथ्याशी जाते, पायथ्याशी चालू होऊन दंबा दंबा त्यांच्या लास्टला त्यांच्या फेसले येते. तर गौतम मुलाला असं वाटतं नॉलेज मिळालेलं आहे, पण त्यांना नॉलेज मिळालं आहे बुद्ध गयामध्ये. फक्त कलाकारांनी डेमो दाखवलेला आहे. हे बघा.
हा सुंदर असा मकबरा बीबी का मकबरा म्हणून ओळखला जातो. औरंगजेबाची पत्नी दिलरास बानो उर्फ रबिया उल दुरानीच्या स्मरणार्थ सन 1651 ते 1661मध्ये तयार केला गेला. ही अतिशय सुंदर अशी वास्तू आपण एक वेळेस पाहिली पाहिजे.